गोव्यामधील प्रसिद्ध लईराई देवीच्या यात्रेमध्ये चेंगराचेंगरी झाली आहे आणि या चेंगराचेंगरीमध्ये 7 जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण गंभीर जखमी सुद्धा झाल्याची माहिती आहे. जखमींना गोव्यामधील वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दाखल करण्यात आलंय. चेंगराचेंगरीची ही बातमी मिळाल्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे रुग्णालयामध्ये पोहोचले आणि त्यांनी जखमींच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे, तसंच पीडित कुटुंबांचं सांत्वन सुद्धा केलंय.
पण ज्या ठिकाणी ही लयराईच्या जत्रेमध्ये चेंगराचेंगरी झाली होती या त्या ठिकाणी आहे आणि हा जो एक उतारतीचा भाग आहे, या उतारतीच्या भागांमध्ये आपण बघू शकता की ही घटना या ठिकाणी घडलेली होती. फुले आहेत, वेण्या आहेत, त्या वेण्या देवीला वाहिल्या जातात आणि इकडून इकडच्या बाजूला म्हणजे समोरची जी बाजू आहे, समोरच्या बाजूला तळी आहे आणि तळीमध्ये स्नान केलं जातं आणि तळीमध्ये स्नान करून लोक देवीला वाहतात. देवीचं मंदिर या बाजूला आहे, देवीची मध्येच होमकुंड पेटवलेलं असतो, होमकुंडांचं दर्शन घेतात आणि मग पुढे देवीला जातात. हा एक रुटीनचा भाग आहे. मात्र इथली जी जागा आहे खूप अरुंद आहे, मात्र लोकांची संख्या प्रचंड होती पहाटेच्या वेळेला आणि त्या संख्येमुळं ही घटना घडली असं सांगितलं जातं. आपण बघू शकता की जे विशेष धोंड असतात या धोंडांच्या हातामध्ये ही काठी असते, याला बेतकाठी म्हणतात, ही देवीची काठी असते आणि आपण बघत असाल साधारणपणे शेकडो काट्या इथं पडून आहेत. लोक जे धोंड होते ते इथंच ती काठी टाकून गेलेले आहेत. जखमी जे झालेले होते किंवा मृत होते त्यांना हलवण्यात आलेलं आहे रुग्णालयामध्ये. वेगवेगळ्या ठिकाणची जे रुग्णालय आहेत, मग डिचोली असेल, म्हापसा असेल किंवा सरकारचं जे गोवा महाविद्यालयाचं रुग्णालय आहे तिथं जखमींवरती उपचार सुरू आहेत. या घटनेमध्ये आत्तापर्यंत 7 जण मृत्युमुखी पडलेले आहेत आणि उर्वरित जे लोक आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. इथली सध्याची परिस्थिती नियंत्रणात आहे, कंट्रोलमध्ये आहे, पण प्रशासनाने इथं सगळ्या कडक अशा कारवाई केलेल्या आहेत, कडक असं नियंत्रण राहील ह्या सगळ्या भागांमध्ये त्याची काळजी घेतलेली आहे आणि रुग्णालयांमध्ये जे जखमी आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
आतां मेळ्ळो, बऱ्याच जाणां कडेन उलयलो. SP north आमच्या सायटीर आसा, कलेक्टर्स आजिलो हॉस्पिटलान, हांव बिचोले हॉस्पिटलान गेल्लो, आजिलोनूय गेल्लो आनी आतां हांगा आयला. 6 जाणांची डेथ जाल्ली आसा, 4 जाणांक इंट्युबेट केला, GMCन आसा, बट ते 4 जाण स्टेबल आसा. एकटो मातसो सिरियस आसा भितरलो. बाकीच्या लोकांक वेगवेगळे इंजुरीज जाल्या, तांकां ट्रिटमेंट करून घरा धाडल्या. थोडे जाण आजिलोन एडमीट आहा, तांची सगळ्यांची ट्रिटमेंट जी आहा ती वेवस्थीत रिती आमचे Goa medical college, Azilo hospital आनी बिचोले हॉस्पिटल सगळ्या डॉक्टर्सांनी वेवस्थीत काळजी घेतल्या आनी काळजी घेता. थोडे जाण महाराष्ट्रांतले आसात, माटल्या ह्या भागांतले आसात, पण सगळे जाण बेगिनात बेगीन रिकवर जातले हाची सरकार काळजी घेतले.